रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे सर्व शेतकरी बांधवांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेईल का आणि मायबाप शेतकरी बांधवांना कर्जमाफी देईल का, हा प्रश्न सर्वसामान्य शेतकरी बांधवांच्या मनामध्ये पडलेला आहे. त्याच प्रश्नाला त्याच प्रश्नाचं उत्तर आपण पुढच्या दोन ते तीन मिनिटाच्या माध्यमातून आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सध्या एकच प्रश्न शेतकरी बांधवांना पडलेला आहे की कर्जमाफी सरकार करेल का, कारण की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार मोठा निर्णय घेईल का आणि शेतकरी बांधवांना कर्जमाफी देईल का, हा प्रश्न सर्वसामान्य मायबाप शेतकरी बांधवांना पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण या अगोदरचा विचार केला तर कर्जमाफीचा दोन हजार सतराला तर दोन हजार सतराला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस साहेब, तर यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली आणि त्या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं दीड लाखापर्यंत कर्ज माफ केलं. तर त्यानंतर पुन्हा सरकार बदललं. दोन हजार एकोणीसला लोक विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि सर त्या सरकारमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे बनले. तर यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवली आणि या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांचं दोन लाखापर्यंत सरसकट कर्ज माफ केलं. तर या दोन्ही योजनेमधून अद्यापही साडेसहा लाख शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित आहेत. तर शेतकरी बांधवांनो, अगोदर या शेतकरी बांधवांची कर्जमाफी जर झाली तर शिंदे सरकारनं जर कर्जमाफी केली तर अगोदर या शेतकरी बांधवांचीच कर्जमाफी होईल. तर शेतकरी बांधवांनो, सरकार मोठा निर्णय घेईल का, तर कर्जमाफी जर करायची असेल तर सरकारला सुद्धा काही अटी असतात, त्या अटी मी सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, आता ओला दुष्काळ पडलेला आहे. तर ओला दुष्काळ जर पडलेला, आता सध्या महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस पडला, राज्यातील सर्व धरणं ओव्हरफ्लो झालेली आहेत. कुठंतरी एखादं धरण कुठंतरी थोडासा भाग कोरडा असेल, पण नव्वदच्या पंच्याण्णव टक्के धरणं हे राज्यातील ओव्हरफ्लो झालेले आहेत. यावर्षी राज्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. आता ओला दुष्काळ झाला, पण ओल्या दुष्काळात कसं असतं, एक पीक जाईल पण पुढचं पीक हे पक्का असतं, कारण की सोयाबीन सॉरी एक सोयाबीन जर गेलं, कापूस जर गेलं तर त्या त्यानंतरचं येणारं पीक म्हणजे ऊस असेल, केळी असेल, हळद असेल, हे पीक पक्का असतं शेतकरी बांधवाचं. त्यानंतर भुईमुग असेल, हे पीक शेतकरी बांधवांचं पक्का असतं. तर शेतकरी बांधवांना ओला दुष्काळ जर पडला तर शेतकरी बांधव तेवढे जास्त तेवढं म्हणजे शेतकरी बांधवाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत नाही. पण कोरडा जर दुष्काळ पडला म्हणजे दुष्काळ जर पडला, त्यामुळे त्यामध्ये जर दुष्काळ जर पडला कोरडा दुष्काळ पडला तर सर्व पिकं जातात. आता आलेलं सोयाबीन असेल, कापूस असेल, हे सुद्धा पीक जातं आणि पुन्हा येणारं पीक सुद्धा येत नाही, कारण पुन्हा एक वरीसभर म्हणजे पुढे जेव्हा पाणी जेव्हा पडेल का तेव्हाच पीक येण्याचं खरं असतं. तर शेतकरी बांधवांना सरकारला सुद्धा जर कर्जमाफी जर करायची असेल तर काय अटी असतात, म्हणजे कोरडा दुष्काळ पडला तर सरकार कर्जमाफी करू शकतं. आता दोन हजार सतराला कर्जमाफी केली देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आणली आणि शेतकरी बांधवांना दीड लाखापर्यंत कर्जमाफ दिलं, कर्जमाफ केलं. तर शेतकरी बांधव त्या अगोदरचा विचार केला तर आपण दोन हजार पंधराला राज्यामध्ये दुष्काळ पडला होता. सल लग सलग दोन वर्ष राज्यामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस झाला नव्हता, धरणं भरली नव्हती, कोरडा दुष्काळ दोन वर्ष लगातार राज्यामध्ये दुष्काळ पडला होता. त्यामुळं शेतकरी बांधव मोठ्या चिंतेत होते, आत्महत्या जास्त वाढल्या होत्या आणि शेतकरी बांधवांचं उत्पादन कमी झालं होतं. त्यामुळं शेतकरी बांधव बँकेकडे फिरून पाहत नव्हते, कर्ज भरत नव्हते आणि बँकेला सुद्धा कळू लागलं की दुष्काळ पडल्यामुळे शेतकरी बांधव कर्ज कुठून भरतील. त्यामुळं सरकार देवेंद्र फडणवीस दोन हजार सतरा ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणे होते त्यावेळेस त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना राबवली, कारण की मागच्या दोन वर्षामध्ये कोरडा दुष्काळ पडल्यामुळं कर्जमाफी देणं गरजेचं होतं, त्यामुळं त्यांनी त्यावेळेस कर्जमाफी दिली. तर शेतकरी बांधव आता उद्धव ठाकरेंनी कर्जमाफी का दिली होती, कारण की उद्धव ठाकरेचा नारा होता की त्यांचं स्वप्नच होतं की आम्ही कर्जमाफी करू, हे शेतकऱ्यांना सरसकट सातबारा कोरा करू, त्यामुळे त्यानं ती कर्जमाफी दिलेली होती, उर्वरित शेतकऱ्याला कर्जमाफी दिली होती. पण या दोन्ही योजनेमधून साडेसहा लाख शेतकरी बांधव कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. तर शेतकरी बांधवांनो कर्जमाफी करायची असेल तर सरकारला मागच्या वर्षामध्ये जर दुष्काळ कोरडा दुष्काळ पडला असेल तरच कर्जमाफी होऊ शकते, कारण की ओला दुष्काळ जर पडला असेल तर सरकार कर्जमाफी करू शकत नाही, कारण की सरकारला सुद्धा दाखवावं लागतं की कर्जमाफी का केली. तर शेतकरी बांधवांनो कारण ओला दुष्काळ पडला तर आपलं एक पीक गेलं पण पुढचं पीक हमखास येऊ शकतं, त्यामुळं सरकार सध्या तर कर्जमाफीसाठी कुठेही आग्रही नाही. आपण ब बघत आलो असेल महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या असलेल्या आलेल्या आहेत, तरी पण सरकार अद्यापही कर्जमाफीसाठी सक्रिय सक्रिय नाही, अद्यापही कर्जमाफीसाठी आग्रही नाही, कारण की राज्यामध्ये ओला दुष्काळ आहे, पण तेवढे काय शेतकरी बांधवाचं कारण पुढचं पीक हमखास येऊ शकतं, त्यामुळं सरकार अद्यापही कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. कर्जमाफी तर माझ्या मताने सरकार करू शकत नाही, कारण की ओला दुष्काळ असल्यामुळं, कारण की पुढचं पीक हमखास येऊ शकतं शेतकरी आणि राज पुढच्या जे कर्जमाफी करतावेळी सरकारला सुद्धा दाखवावं लागतं की केंद्राला असेल कुठं केंद्राला सुद्धा दाखवावं लागेल की कारण की राज्यामध्ये दुष्काळच पडेल ना, तर कर्जमाफी कुठून केली तुम्ही. त्यामुळं सरकार मोठा निर्णय घेऊ शकत नाही आणि येणाऱ्या विधानसभा जरी आल्या तरी सरकार कर्जमाफी करू शकत नाही, हा माझं वैयक्तिक म्हणणं आहे. कारण की राज्यामध्ये सध्या ओला दुष्काळ असल्यामुळे कोरडा दुष्काळ जर असेल तर सरकार कर्जमाफी करू शकत होतं. तर शेतकरी बांधवांनो सरकार कर्जमाफीच्या कुठल्याही प्रतीक्षेत नाही, त्यामुळंच कारण की राज्यामध्ये ओला दुष्काळ असल्यामुळे सरकार अद्यापही कर्जमाफीच्या प्रतीक्षेत नाही. पण शेतकरी बांधवांची बहुतांश शेतकरी बांधवांची आशा आहे की मायबाप शेतकरी बांधवांची सरकार कर्जमाफी करेल, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठा निर्णय घेईल आणि मायबाप शेतकरी बांधवांना कर्जमाफी देईल. तर पाहूया सर शेतकरी बांधवांना काही शेतकरी बांधवांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकार कर्जमाफी करेल का? तर कर्जमाफी केली तर खूपच चांगले आहे. कर्जमाफीचं कर्जमाफीचं सर सर कर्जमाफीची सर्वसामान्य मायबाप शेतकरी बांधवांना अद्यापही गरज आहे, त्यामुळं सरकारने निर्णय घ्यायला पाहिजे. विधा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्जमाफी द्यायला पाहिजे. पाहूया सरकार मोठा निर्णय घेईल का, मायबाप शेतकरी बांधवांना कर्जमाफी देईल का? तर शेतकरी बांधवांनो, आणि आपल्या बाजूचं राज्य जर बघितलं तर तेलंगणा तेलंगणा असेल, झारखंड असेल, छोटे छोटे राज्य असून कर्जमाफी देऊ शकतात. महाराष्ट्र एवढं मोठं राज्य असून कर्जमाफी का देऊ शकत नाही? तर ते सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण की महाराष्ट्र सरकारनं सुद्धा शेतकरी बांधवांची कर्जमाफी करणं महत्त्वाचं आहे. पाहूया तेलंगणाच्या धर्तीवर, झारखंडच्या धर्तीवर धर्तीवर राज्य सरकार मोठा निर्णय घेईल का आणि शेतकरी बांधवांना कर्जमाफी देईल का? तर शेतकरी बांधवांना हे होतं कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.